मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आजचा मुद्दा काय आहे? तर अ, ही माझा काळा बैल जी आहे ती इंस्टाग्रामवर व्हायरल आहे आणि ह्याच्यासोबत माझे भरपूर व्हिडिओ पण व्हायरल झालेले आहे ती. आणि पब्लिक जे आहे ते बैल बघतंय आणि लगेच विकाचा आहे का म्हणतंय. मग मी त्यांना लगेच रिप्लाय देत असतो, आमचा बैल विकाचा नाही म्हणून. पण अ, काही काही लोक अशा येते सांगून सुद्धा ग बसत नाही, ती डायरेक्ट आपल्या गावावर येते ती. आणि एकतर बहादर कुठनं आला की बाबा, आला बैल बघितला आणि बैल बघितल्यावर मला म्हणला सांग ह्याची किंमत. मी म्हणला आपल्याला बैल विकायचा नाही म्हणलं आणि किंमत बिंमत काय सांगत नाही म्हणलं आपण. तर अं, ऐकून घेतला थोडं वेळ आणि मला डायरेक्ट म्हणला, ह्या बैलाला डायरेक्ट फक्त एका बैलाला दीड लाख रुपये देतो म्हणला, हाय का म्हणला तुझी सोडाची तयारी. दीड लाख रुपये किंमत ऐकून मला झटकाच बसल्याने झाला थोडा, म्हणजे मला आश्चर्यचकित वाटलं, दीड लाखासारखं ह्या बैलात नेमकं हाय तर काय म्हणलं. तर अं, लगेच त्यानं म्हणला, मित्रा ही बैल काय आहे तुला माहीत नाही म्हणला, ह्याची क्वालिटी तुम्हाला माहीत नसते म्हणला, आणि ह्याचा वापर मी कशासाठी करणार आहो ही मलाच माहिती आहे म्हणला. बर म्हणलं म्या, म्हणलं दीड लाख रुपये घेऊन मी काय करायचं म्हणलं, आपला बैल देऊन तुम्हाला नेमकं मी काय करायचं म्हणलं, शेती कशानं करायची. तर मला म्हणला तुला दीड लाख रुपये देतो आणि त्या दीड लाखातलं फक्त अं, चाळीस पन्नास हजाराचा तो मार्केटमधनं दुसरा बैल आण म्हणला त्यानं मला, आणि दीड लाखाला ही बैल मला देऊन टाक. माझं डोसकंच हँड झालं मित्रांनो, मला कायच करणं झालं, नेमकं करावं तर काय म्हणलं. आता दीड लाख रुपये रक्कम बी लई होती, पण अं, मग अं, शेवटी मनात विचार केला, पहिल्यापासून माझं एक तत्व होतं बैल विकायचं नाही म्हणजे विकायचं नाही. मग अं, शेवटी मी पैशाच्या लालची पडलंच नाव. मग डायरेक्ट त्या माणसाला सांगितलो, अं, बैल का आपलं विकणं होत नाही, तो पाच लाख रुपये द्यायला तरी तयार झालास तर मी माझा बैल विकणार नाव म्हणलं, आणि तो आलं तसं नीट तुझ्या तुझ्या गावाकडं सुट म्हणलं, बैल बैल का आपण विकणार नाव म्हणलं, त्याला डायरेक्ट सांगितलं. तर अं, त्यानं म्हणला नाराज झाला लगेच, म्हणला अं, राव पाहुणा असं करायचं नसते म्हणला, तुम्हाला तुमच्या बैलाची दुप्पट तिप्पट किंमत द्यायला तरीसुद्धा तुम्ही बैल विकना झाला कशामुळं म्हणला. मी त्याला म्हणलं एकच, ह्या बैलापासून तुला इन्कम लय होणार आहे म्हणलं, म्हणूनच तू बैल माझा घ्यायला लागलायस म्हणलं, आणि मला काय ती बैल विकणं होत नाही म्हणलं. डायरेक्ट आपण तोंडावर सांगितलं त्याला. बैल अजून मार्क सुद्धा नाही बरं का, आणि दिसायला पण चांगलं दिसतंय, ब- ब- खवडं बांड बैल आहे ही. आणि ह्याची वसवंड तर लय मोठी झाली आहे, आणि मान पण लय मोठी झाली आहे बरं का. काही वसवंड वसवंड लय मोठी आहे ह्याला, दुसऱ्या बैलाला नसते वसवंड लय मोठी. आणि ह्याचा ह्याची मान हो काही फुगली आहे अशी हिकल्या साईडला.
अन लय भारी बैल आहे ना, मला म्हणतंय दीड लाख काय तुला रक्कम थोडी वाटाली का आणि टाकी विकून. आम्ही म्हणलं तुझं दीड लाख रुपये तुझ्या पैसेच राहू दे म्हणलं, मला घेणं देणं नाही म्हणलं त्याच्याशी, आपलं बैल विकणार नाही म्हणजे विकणार नाही म्हणलं. मग मित्रांनो नेमकं ह्या बैलात दीड लाखासारखं का असेल, त्यानं घेऊन ह्याचा वापर कशासाठी करत असेल, तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटद्वारे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.